नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिवजयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि तडाखेदार भाषण. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. सर्वप्रथम रयतेचे राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित सर्व रसिक हो. मित्रांनो, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांच्या सोबती, बहुजनांच्या कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. अवघ्या मूठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. श्रोता हो, शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी एक तेजस्वी सूर्य जन्माला आला. तोफांचा कडकडाट झाला, सनी चौघे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. शहाजीराजे भोसले व जिजाऊला हर्ष झाला. त्यांच्या पोटी शिवबाचा जन्म झाला. माता जिजाऊंनी शिवबांवर लहानपणापासून उत्तम संस्कार करून एक आदर्श व्यक्तिमत्व घडवले. शिवरायांनी बालवयात स्वराज्याचे स्वप्न पाहिले व प्रत्यक्षात त्या दृष्टीने विजयी घोडदौड केली. स्वराज्य निर्मिती करताना त्यांना अनेक अडथळे आले, पण ते डगमगले नाहीत. त्यांनी आपले स्वराज्य निर्मिती करण्याचे कार्य अविरतपणे चालूच ठेवले. शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, मुरारबाजी, जीवमहाला असे जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, तर ते एक युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. त्यांनी भावनेपेक्षा नेहमी कर्तव्य श्रेष्ठ मानले. शिवाजी महाराजांनी शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर व न्यायाने ते वागले. सिंहांची चाल गरुडांची नजर, सिंहांची चाल गरुडांची नजर, स्त्रींचा आदर व शत्रूचे मर्दन, तसेच असावं मावळ्यांचे वर्तन, हे शिवरायांची शिकवण, ही शिवरायांची शिकवण. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. मित्र हो, शिवरायांचे कार्य, विचार आजही आपल्याला नवी प्रेरणा, उत्साह देतात. अशा कर्तृत्ववान राजाबद्दल बोलताना माझे शब्दही अपुरे पडतात. अशा या थोर महापुरुषाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. धन्यवाद. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा तडाखेदार भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.